नमस्कार, मी नंदकिशोर हरमकार, रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेडमध्ये आरोग्य सल्लागार म्हणून काम करतो. आज आपण अकोट इथे आलो आहे. शिवाजी आढाव यांच्या मार्फत आपण आज अकोट येथे गोपाल शिरडकर सर यांना अमृत ज्यूस दिलं होतं. त्यांना काय प्रॉब्लेम होते, त्यांची काय प्रॉब्लेम होते आणि त्यांनी हॉस्पिटलमध्ये किती खर्च केला, त्यांना जो हॉस्पिटलमध्ये result भेटला नाही तो त्यांना अमृत ज्यूसमुळे किती दिवसात result भेटला हे आपण त्यांच्या तोंडून ऐकू. नाव सांगा.
मी गोपाल सुधाकर शिराळकर, राहणार कवठा बुद्रुक, तालुका अकोट, जिल्हा अकोला.
तुम्ही हॉस्पिटलमध्ये किती खर्च केला?
दोन लाख रुपये.
तरी तुम्हाला pregnecy चा result भेटला नाही.
नाही नाही.
काहीच नाही भेटला मला.
आपण जेव्हा अमृत ज्यूस चालू केलं, त्याच्यात अमृत ज्यूस चालू करून किती दिवस झाले?
अं, तरी सर आम्हाला दीड महिन्यात result भेटला.
दीड महिन्यात तुम्ही हॉस्पिटलमध्ये जाऊन चेक केलं.
हा.
तुमचं वजन वगैरे काय वाटलं तुमचं? वजन
माझं वजन बरोबर वाटलं ना माझ्या त्यांना पहिलेपेक्षा, म्हणजे पहिले मला म्हणजे असं लय लठ्ठपणा वाटते म्हणजे शरीराला. आता म्हणजे मी वजन कमी झालं, जेवण पण मस्त व्यवस्थित होते, म्हणजे शरीराला खूप चांगलं आहे.
वजन पण कमी.
मला खूप फरक पड पडला आहे त्याच्याने.
हर हर रियांश, घर घर रियांश.
ओके, बंद करावं राहिला. हां, मी याला पाहिजे.